की MIDCला आमचा विरोध आहे. आमची घरदार उठवून आमचे संसाराची राख रांगोळी करून जर उद्योगधंदे उभे राहणार असतील तर ते आम्हाला मान्य नाहीत. यासाठी आम्ही सगळी मंडळी वरिष्ठ बसून एकास एक उमेदवार करायची आमची भावना आणि भूमिका आहे. शेवटी सगळे मानमधले प्रमुख लोक, खटावमधले सगळे लोक एकत्र बसून आम्ही साधारण सर्वसाधारण सगळ्या लोकांना मान्य होणार.
धुळदेव तालुका माण येथे माण खटाव विधानसभा परिवर्तन संवाद दौऱ्यानिमित्त सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष anil Desai यांनी भेट दिली. धुळदेव येथील ज्येष्ठ मान्यवर व तरुण मित्रांच्या सोबत संवाद साधला. तसेच धुळदेव गावच्या क्षेत्रात होऊ घातलेल्या जागतिक कॉरिडॉरविषयी मार्गदर्शन केले व कॉरिडॉरग्रस्त शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ठाम उभा आहे असा शब्द देखील दिला. ग्रामस्थांच्या वतीने anil Desai यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यावेळी anil Desai यांनी माणदेश प्राईमशी संवाद साधला.
धुळदेव गावामध्ये परिवर्तन संवाद मेळाव्याच्या निमित्तानं आज आलोय. सकाळीपासून परिवर्तन संवाद मेळावा सुरू केलाय. आज सकाळी पहिल्यांदा म्हसवडचे लोखंडे वस्ती, त्याच्यानंतर हिंगणी, त्याच्यानंतर म्हसवडचे मानेवाडी, त्याच्यानंतर मासाळवाडीमध्ये नवीन विकास सेवा सोसायटीचं प्रमाणपत्र वाटप आणि परिवर्तन संवाद मेळावा, त्याच्यानंतर वाकातील मानेवस्ती तिथे बैठक घेऊन आज धुळदेव गावामध्ये आलोय. एवढ्या मोठ्या संख्येनं सगळे धुळदेवकर इथं आपल्या या मंदिरामध्ये उपस्थित आहेत. या परिवर्तन संवाद मेळाव्याच्या निमित्तानं या तालुक्यामध्ये परिवर्तन व्हावं, खऱ्या अर्थानं जनसेवक आणि जनतेतला आमदार निवडून यावा यासाठी हा परिवर्तन संवाद मेळावा सुरू केला आहे. मी गावगाव जातोय, जनतेचे खरे प्रश्न, जे जनतेचे खरे प्रश्न आहेत हे प्रश्न समाजासमोर न येऊन देता माझ्या मनामध्ये काय आहे आणि मी बोलतोय तेच फक्त खरं आहे, ही भूमिका जी जनतेच्या समोर मांडली जाते त्याला छेद द्यावा. खऱ्या अर्थानं जनतेला काय वाटते, लोकांचे काय खरे प्रश्न आहेत. आज या धुळदेव गावामध्ये मी आलोय. या धुळदेवमधल्या लोकांचा खरा प्रश्न काय आहे, तर इथल्या लोकांना MIDC नको आहे. इथल्या लोकांची भूमिका आणि भावना आहे की MIDCला आमचा विरोध आहे. आमची घरदार उठवून आमचे संसाराची राख रांगोळी करून जर उद्योगधंदे उभे राहणार असतील तर ते आम्हाला मान्य नाहीत. यासाठी आमची सुद्धा ठाम भूमिका आहे की MIDC छोट्या छोट्या व्हाव्यात की जेणेकरून घरदारं उठून येत, जे ओसाड जमीन आहे, माळरान आहे, जी बागायती नाही हे सोडून, म्हणजे बागायती आणि घरदारं सोडून ज्या ओसाड जमिनी आहेत, माळरान आहेत, याच्यावरती MIDC करावी आणि ती पंचतारांकित करावी. बाकीच्या जिथं जिथं जागा उपलब्ध होतील तिथे MIDC करावी. जर लोकांच्या घरदाराची राखरांगोळी करून जर कोण हा भूमिका घेणार असेल तर त्याच्या विरोधात आम्ही ठाम भूमिका घेऊ. शेवटी लोकशाहीमध्ये जनतेपेक्षा कोण मोठं नसतं. ही भूमिका घेऊन आज आम्ही फिरतोय आणि हे आज भूमिका घेऊन धुळदेव सगळ्या करांच्या समोर या धुळोबरायाच्या मंदिरामध्ये भूमिका मांडली.
परिवर्तन संवाद मेळाव्याच्या निमित्तानं गावगाव फिरलोय आणि यावर्षी खऱ्या अर्थानं जे लोकसभेमध्ये झालं, लोकसभेमध्ये एक परिवर्तन झालं, तेच परिवर्तन माण खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. यासाठी आम्ही सगळी मंडळी वरिष्ठ बसून एकास एक उमेदवार करायची आमची भावना आणि भूमिका आहे. शेवटी सगळे मानमधले प्रमुख लोक, खटावमधले सगळे लोक एकत्र बसून आम्ही साधारण सर्वसाधारण सगळ्या लोकांना मान्य होणारा एक उमेदवार, म्हणजे 15 लोकातले 10-12 लोक ज्याचं नाव घेतील असा एक उमेदवार करून आम्ही हे इलेक्शन यावेळी लढणार पण आहे आणि जिंकणार पण आहे, याबद्दल माझ्या मनामध्ये कुठली शंका नाही.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.